नमस्ते अस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे महाअष्टमी, उद्या आहे महानवमी. नवरात्रीच्या कालावधीमध्ये प्रत्येक माळीला प्रत्येक दिवसाला महत्त्व आहे, पण त्यातल्या त्यात पंचमी तिथी, सप्तमी तिथी, अष्टमी तिथी आणि महानवमी हे दिवस खूप महत्त्वाचे आहे. उद्या 1 ऑक्टोबर 2025, उद्या नवमी तिथी आलेली आहे. बऱ्याच घरातल्या लोकांचा कुळाचार हा नवमी तिथीलाच केला जातो. तुमच्या घरात जर नवमी तिथीला घट हलवत असतील आणि तीच जर परंपरा असेल तर आवर्जून प्रत्येकाने आपापल्या परंपरेनुसार नवमीला घट हलवायचे आहे आणि जो काही देवीचा कुळाचार आहे तो तुम्हाला नवमीला करायचा आहे. आता नवमी म्हणजे ह्या दिवशी नवमी खरं तर सेवेची सांगता असते. नवमीच्या दिवशी आपल्याला सेवा थांबवायची असते. आपली सगळी सेवा आई भगवतीच्या चरणी आपण रुजू करत असतो आणि अर्थात देवीची माफी मागत असतो की जे काही चांगलं आहे ना किंवा जे काही चांगलं घडलं माझ्याकडनं ते तुझं आहे आणि काही अडचणी असेल तर त्या सगळ्या माझ्या आहेत. आज चला आपण सगळेजण मिळून ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण खूप जास्तीत जास्त सेवा आई भगवतीच्या चरणी रुजू केली आणि आता उद्या नवमी आहे. उद्या नवरात्रीचा जे काही नवरात्र उत्सव आहे तर तो उद्या शेवटचा दिवस आहे. आता शेवटचा दिवस म्हटल्यावर काही महत्त्वाच्या सेवा तर झाल्याच पाहिजे आणि ह्याच सेवेने आपण या शारदीय नवरात्र उत्सवची सांगता करणार आहोत. खरं तर असं कंठ थोडासा दाटून आला आहे, कारण हे 9 दिवस आपण प्रत्येक स्त्रीने, आपल्याला माहिती आहे की आपल्याला किती अडचणी होत्या, घरातले कामं, जो काही संसारिक व्याप आहे, या सगळ्यांपलीकडे सुद्धा आपण जास्तीत जास्त सेवा आई भगवतीच्या केल्या आणि तिने आपल्याकडनं करून घेतल्या. या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये प्रत्येक भक्ताला आईने कुठल्या ना कुठल्या रूपात दर्शन दिलं आहे आणि अर्थात ती प्रत्येकाच्या घरात स्थायी स्वरूपात तिने वास केला आहे. उद्या नवमीला भले नवव्या दिवशीची जी काही माळ आहे ती अर्पण करायची आहे, पण उद्या देवीला नवमीला आपल्याला लवंगाची माळ अर्पण करायची आहे. आता ही लवंगाची माळ कशी बनवता? एक दोरा घ्यायचा, पांढरा जो नॉर्मल दोरा असतो आपला तो घ्यायचा, लवंग घ्यायच्या, 11 लवंगाची माळ म्हणजे 11 लवंग त्या माळीला आपल्याला लावायचे असतात आणि घटाला अर्पण करायचे असतात. भले तुमचा कुळाचार नवमीला असेल तरी सुद्धा तुम्ही सकाळी उठून तुमचा कुळाचार होण्याच्या आधी नवमीला आपल्याला जी काही लवंगाची माळ आहे ती अर्पण करायची आहे आणि ती करायचीच असते. नवमीला लवंगाची माळ आई भगवतीला अर्पण करायचीच असते. आता बघा, एक दोरा घ्यायचा आणि आपण जेव्हा 11 लवंगा निवडून घेत असतो तर त्या लवंगा घेताना फुलं असलेली, तुटलेली, व्यवस्थित अशी अखंड अशी लवंग तुम्हाला अशा 11 लवंगा घ्यायच्या आहे आणि प्रत्येक लवंगाला गाठण बांधायची आहे. दोरा त्या लवंगामध्ये घ्यायची, म्हणजे त्या लवंगाला दोऱ्याने बांधायचं आहे, अशी माळ तयार करायची आहे. त्याला काही असं सुईने वगैरे काही करायचं नाही, ती फक्त अशी गाठण बांधायची. ज्या पद्धतीने आपण विड्याच्या पानाची गाठ बांधूनच विड्याच्या पानाची माळ तयार केली होती, त्याच पद्धतीने लवंगाची सुद्धा आपल्याला माळ तयार करायची आहे आणि ती आई भगवतीला अर्पण करायची आहे. अर्थात ज्यांचा नवमीला जे काही कुळाचार असणार आहे, आधी माळ अर्पण करावी, नंतर तुम्ही घट हलवू शकता, देवपूजा करू शकता. आणि ज्यांचं दसऱ्याच्या दिवशी आहे, तर आपण तर सगळे दसऱ्याला, म्हणजे आपण म्हणजे जे काही लोक दसऱ्याला करणार आहे, तर मग त्यांच्यासाठी सांगते, मग नवमीला माळ अर्पण करायची आणि दसऱ्याला तुम्हाला ज्या पद्धतीने जसं आपण निर्माल्यात फुलं वगैरे आणि ज्या 9 दिवसाच्या माळी आपण निर्माल्यात टाकत असो, त्याच पद्धतीने ही माळ तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. आता ज्यांचा नवमीला कुळाचार आहे तर त्यांनी सकाळी माळ करावी. ज्यांचा दशमीला कुळाचार असतो म्हणजे दसऱ्याच्या दिवशी कुळाचार आहे, त्यांनी दिवसभरात कधीही घटाला तुम्ही ती माळ अर्पण करू शकता. हे झालं पहिलं. आणि अर्थात महानवमी असल्यामुळे भले तुमचा कुळाचार असेल किंवा नसेल तरीही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करावं. सिद्धकुंजिका स्तोत्र, महालक्ष्मी अष्टकम, रात्री सुक्तम, त्याच्याबरोबर जे काही आपलं नवार्ण मंत्र आहे, कुंकुमार्चन, ज्या सेवा करणं तुम्हाला शक्य होईल तेवढ्या करावा. आता ज्यांच्या घरात नवमीलाच कुळाचार आहे त्यांनी अगदी त्याच दिवशी सेवा केल्या तर म्हणजे सकाळी लवकर उठून सेवा केल्या तरी चालेल, नाही तर तुम्ही संध्याकाळी पण करू शकता. घट जरी हलवला आहे तरी सेवेला बंधन नाहीये. ज्यांची 14 पारायण ज्यांना 14 पाठ करायचे आहे ते उद्या पण पाठ करू शकता, हरकत नाही. आता हे सगळं झाल्यावर सेवेची सांगता अतिशय सुंदर तुम्हाला करायची आहे. ती कशी? आता खरं तर ही जी सेवा आहे ना, ही कुठे करायची? स्वतःचं घर असेल किंवा भाड्याचं घर असेल तुम्हाला ही सेवा करायची आहे. आपल्या घरातलं जो मुख्य स्थान आहे, जो मधोमध स्थान आहे, आपल्या संपूर्ण घरातलं मध्य, ज्याला ब्रह्मस्थान म्हणतात. आता जर तुम्हाला ते सापडलं, तुमच्या घरातला मध्य भाग आहे. आता समजा हे आपलं घर आहे असं, त्याचा जो मध्य आहे, मध्यबिंदू, मधला भाग आहे, त्याला आपण ब्रह्मस्थान म्हणतो. आता जर ज्यांना समजलं त्यांना समजलं, ज्यांना नाही समजलं त्यांनी डायरेक्ट देवघरात बसून ही सेवा करू शकता. सेवा काय करायची आहे तुम्हाला, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक डिश घ्या किंवा वाटी घेतली तरी चालेल. त्या वाटीमध्ये आधी तूप टाकायचं, शुद्ध गाईचं तूप, घरातलं जे काही तूप असेल ते चमचाभर तूप टाका. त्या तुपावर तुम्ही 2 मोठे असे छानपैकी भीमसेनी कापूर ठेवायचे आहे आणि त्याच्यावर तुम्हाला 2 लवंगा ठेवायच्या आहे. बघा, तुम्ही 2 लवंगा ठेवा किंवा तुम्ही 5 लवंगा ठेवा, तुमची इच्छा, 2 किंवा 5 तुम्ही ठेवू शकता. आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. देवासमोर करा, घटासमोर करा, कुठेही करू शकता. पण हे प्रज्वलित केल्यावर कनकधारा स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्रम धनवृद्धीसाठी खूपच सुंदर आणि इतकं सुंदर आहे ना ते, म्हणजे जे लोक रोज ऐकत असेल त्यांना माहिती आहे. कनकधारा स्तोत्रम अतिशय सुंदर आहे, खूप जास्त त्याचा सकारात्मक फायदा लोकांनी घेतलेला आहे. कनकधारा स्तोत्रम धनवृद्धीसाठी खूप सुंदर अशी सेवा आहे.
ज्यांना वाचता येतं त्यांनी वाचावं, नाहीतर तुम्ही यूट्यूबला लावून देऊ शकता. फास्टमध्ये नका ऐकू बरं का, ते फास्टमध्ये खूप होऊन जातं. जरा स्लो मोशनमध्ये तुम्ही ते कनकधारा स्तोत्रम ऐकावं, श्रवण करावं. पठण करता येत असेल तर तुम्ही पठण करू शकता. ज्यांना पठण करता येत नाही त्यांनी श्रवण केलं तरी हरकत नाही. हे सगळं करून झाल्यावर कापूर काय होतं ना, थोडासं वाटतंय तुम्हाला की आता माझं कनकधारा स्तोत्रम बरंच बाकी आहे आणि कापूर तर आता म्हणजे शांत होण्याच्या मार्गावर आहे. परत तुम्ही कापूर टाकू शकता आणि जोपर्यंत कनकधारा स्तोत्रम संपत नाही तोपर्यंत ती अग्नी तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. आणि मग कनकधारा स्तोत्रम संपूर्ण झालं की आई भगवती चरणी ती सेवा तुम्हाला रुजू करायची आहे. आणि जी काही अग्नी आहे ती शांत झाली, त्याच्यातला ज्या काही लवंगा आहे तर त्या तुम्हाला निर्माल्यात टाकायच्या आहे. आधीच सांगते, घराचा जो मुख्य स्थान आहे ज्याला आपण ब्रह्मस्थान म्हणतो, जसा चौकोनी बंगला असेल तर जो मिडलचा भाग असतो तो, पण आता एवढं जर ना न म्हणजे नाहीच कळतं आपल्याला की आता मध्यस्थान काय आहे, ताई कुठे शोधायचं, परत तुमचे प्रश्न येतील. आणि मग त्याच्यापेक्षा तुम्ही देवघरात ही सेवा केली तरी चालेल. अगदी तुम्ही आता बघा ताई, आमचं नवमीलाच आमचं घटाची म्हणजे आमचा कुळाचार असतो, अगदी ही सेवा तुम्ही नवमीला कुळाचार करण्याच्या आधी सकाळी सकाळी केली तरी चालेल. आणि ज्यांचा दशमीला कुळाचार असतो त्यांनी संध्याकाळी करावा. काही कारणाने, काही गडबडीमुळे ताई आम्ही ही सेवा किंवा हा व्हिडिओ आम्ही नंतर बघितला, तुम्ही नवमीला सुद्धा संध्याकाळी तुम्ही करू शकता, कारण सगळ्यांचाच कुळाचार नवमीला नाही आहे, काही काही जणांचा कुळाचार हा दशमीला सुद्धा असतो. तर या पद्धतीने तुम्हाला करायचा आहे. उद्याचा दिवस महासप्तमी, महाअष्टमी, महानवमी. नवमी सुद्धा खूप महत्त्वाची तिथी आहे. ज्या पद्धतीने अष्टमी तिथी महत्त्वाची मानली गेली आहे त्याच पद्धतीने नवमी तिथी सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. तर उद्याचा दिवसही सुद्धा सेवेला चुकवू नका. असं समजा ना की उद्या शेवटचा दिवस आहे, कारण नंतर आपण आपल्या प्रपंचिक आयुष्यामध्ये खूप बिझी होऊन जातो, मग ताई सेवाच होत नाही. पण आता इतक्या दिवस तुम्ही सेवा केली आहे तर उद्यासुद्धा तुम्हाला ही सुंदर अशी सेवा करायची आहे. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी, माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.